याहा मोगी माता धाम देवमोगरा येथे भव्य नवहिजारी कणी वाटप कार्यक्रम संपन्न. विसरवाडी, नवापूर, नंदुरबार. अखिल भारतीय आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृती संस्था विसरवाडी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र यांच्या वतीने तिसरे वर्ष आयोजित करण्यात आलेला नवहिजारी कणी वाटप कार्यक्रम एक जून दोन हजार पंचवीस रविवार रोजी याहा मोगी माता धाम देवमोगरा, तालुका सागबारा, जिल्हा नर्मदा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आपल्या आदिवासी समाजाची कुलभक्ती, रूढी आणि परंपरा जिवंत ठेवणे हा होता. या प्रसंगी याहामोगी पुजारी यांच्या हस्ते देव हिजारी पूजन करून देवकणी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आपल्या कुल समाजाची कुलभक्ती आणि रूढी परंपरेचा मान महान उद्देश टिकून राहण्यासाठी सर्व धाम गाव प्रमुख, प्रतिष्ठित बंधू भगिनी उपस्थित होते. याहा मोगी माता धाम देवमोगरा येथील मंदिर परिसरातून एक भव्य प्रभात फेरी काढण्यात आली, ज्यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. त्यानंतर याहामोगी मातेची महापूजा आणि महाआरती करण्यात आली. त्यानंतर सतीपती आरती करून देवकणी वाटप करण्यात आले. आदिवासी समाजात अशी मान्यता आहे की जी देवकणी पुंज घातली ती कणी जून महिन्यात पेरणी केली की काळा कुडबीला भरपूर उत्पन्न मिळतो. म्हणून हिजारी घेऊन याहामोगी मातेच्या दरबारात काळा कुडबी जाऊन दर्शन घेतो, ज्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थान येथून हजारो भाविकांनी उपस्थिती लावली आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृती संस्थेचे अध्यक्ष ईश्वर गावित, सचिव बाबूराव वसावे सर, प्रेमल पाडवी सर, सल्लागार कांतीलाल नाईक, अभयसिंग गावित सर, सुजित गावित सर, प्रसिद्धी प्रमुख जयवंत गावित, सदस्य विश्वनाथ गावित, सदस्य देवजी शेठ, अनिल वळवी, प्रताप गावित सर, राजेंद्र गावित सर आणि संस्थेचे सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून प्रतापदादा वसावे, रतनबारा, ईश्वर गावित, संस्था अध्यक्ष देवमोगरा मंदिर ट्रस्टचे कांतीभाई कोठारी, नानसिंगभाई वसावा, उपप्रमुख अजय शर्मा, शहादा जिल्हा धर्म जागरण जतनसिंग वसावे बंधारे, सोनजीभाई वसावा डेडियापाडा, पुजारी उबड्याभाई आणि माजी सरपंच जगदीशभाई देवमोगरा, रीनाबेन वसावा, सरपंच देवमोगरा, संजय पाटील यांनी आपल्या आदिवासी समाजाला मार्गदर्शन केले व विलास पाडवी, उपायुक्त अनिल गावित साहेब, उपजिल्हा अधिकारी मनीष अग्रवाल चिंचपाडा, अरविंद वळवी साहेब, माननीय समाज कल्याण अधिकारी यांचे संस्थेचे मोलाचे मार्गदर्शन लाभले तसेच सहकार्य लाभले. हा कार्यक्रम आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेला बळकटी देणारा ठरला. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.